10 वर्षानंतर सुशील मोझर जलमंदिरी, खासदार उदयनराजेंची घेतली भेट, केक कापून आनंद व्यक्त. भाजपचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अनेक वर्षांनी रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील मोझर यांनी जलमंदिर पॅलेस येथे जाऊन भेट घेतली. सुशील मोझर हे तब्बल 10 वर्षानंतर जलमंदिरात गेले. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांना पुष्पहार घालून केक कापत सुशील मोझर यांनी वाढदिवस साजरा केलाय. त्यामुळे सुशील मोझर आता पुन्हा सक्रिय झाले असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. खासदार उदयनराजे भोसले यांचा अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता, मावळा म्हणून सुशील मोझर यांची ओळख राहिली आहे. सध्या ते पुन्हा सक्रिय झाले आहेत. खासदार उदयनराजे भोसले यांना भेटण्यासाठी सुशील मोझर हे त्यांच्या पिरवाडी येथील निवासस्थानापासून मंगळवारी दुपारी आपल्या कार्यकर्त्यांसह निघाले. त्यावेळी त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. खासदार उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस या निवासस्थानी दाखल झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. खासदार उदयनराजेंना पुष्पहार घालून बुफे देण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते केक कापून सुशील मोझर यांनी आनंद साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत सरकार कॅम्प्सचे चंदन शिंदे हेही उपस्थित होते. अनेक वर्षाच्या या भेटीनंतर सुशील मोझर म्हणाले, खासदार उदयनराजे भोसले यांची दिल्लीत भेट झाली. त्यावेळी संसदचे अधिवेशन सुरू होते, त्यामुळे त्यांना माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहता आलं नव्हतं. मात्र आमदार शिवेंद्रराजे भोसले, कृष्णा खोरे, विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे हे आले होते. खासदार उदयनराजे यांना भेटून आशीर्वाद घ्यावेत यासाठी ही भेट होती. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाहीये.
दादा, विक्टरी करावं. तो जरा बाकी सापडावं.
पुढे पुढे चला, हे बाजू.
साईडला.
सर, इकडे समोर.
नाही.
थोडंसं मागे मागे.
माझं काय
शकेल.
यार, मागे सर ना.
सर इकडे.
मागे ना जरा.
आता.
तन्वीर मागे ना.
ओके.
अशी तुमचा केक आणलाय.
दादा, तुझा अक्का हात येतोय.
केक आहे का? घ्या ना मग.
हे पण.
आदित्य कुठं आहे?
नका, नीट काढ.
नाही.
निघालंय.
थोडंसं मागे. चेहराच मध्ये येतो.
मागे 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 थांब, मोबाईल जरा झूम करून घे, मला झूम करता येत नाही.
हे हातात. अरे, जरा खाल्लं गेला, थोडंसं मागे.
नाही नाही, पाहिजे बाबा, त्यांना पाहिजे बाबा.
नाही नाही ना.
दादा, थोडंसं मागे.
एवढे जुने मित्र गेले, जे आहे तिथं आता जपून ठेवले जातं, बाकी काय. चल.
लुक येतोय थोडं.
लोकांची खरं आज भेट घेतली आहे.
मध्ये महाराज साहेबांना मी दिल्लीमध्ये भेटलेलो, तेव्हा महाराज साहेब माझ्या वाढदिवसानिमित्त येऊ शकत नव्हते, तिथं हाऊस चालू होतं. तर माननीय दुसरे आमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह भोसले साहेब त्यावेळेला ते ते येऊन गेलेले, आमदार महेश शिंदे साहेब येऊन गेलेले, पण महाराज साहेब त्यावेळेला नव्हते आलेले. त्यामुळे म्हणलं सदिच्छा भेट महाराजांना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, बाकी काही नाही.
फक्त
असं सदिच्छा भेट नाही, राजकीय नाही,
राजकीय काही चर्चा वगैरे?
फक्त भेट म्हणून चालत, पक्षप्रवेश वगैरे असं काही नाही.
फक्त महाराज साहेबांचं. नाही नाही, पक्ष विषय नाही.
योगायोग म्हणावं की काय, कारण तुमचाही ब्लॅक शर्ट, महाराजांनी आज ब्लॅक शर्ट ठरवून.
नाही नाही, असं काही नाही. असं शर्ट काय माझ्या मुलाने घातलंय, सरकारने पण घातलं ब्लॅक, असं आवडतो, छान दिसतो फेर असल्यामुळे. Thank you.
Thank you.